yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
विधानसभेचे रणशिंग फुंकणार, पंतप्रधान मोदी तेरा जुलैला पुन्हा Maharashtra दौऱ्यावर.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला अपेक्षित यश मिळाले नाही याची पुनरावृत्ती पुन्हा विधानसभेला होऊ नये म्हणून भाजपने आता ॲक्शन प्लॅन तयार केला आहे. त्यामुळे पुन्हा Maharashtra त अमित शहा आणि पंतप्रधान मोदी यांचे दौरे सुरू झाले आहेत. तेरा जुलै रोजी पंतप्रधान मोदी हे मुंबईमध्ये सुमारे पंधरा हजार कोटींच्या विविध प्रकल्पांचे भूमिपूजन करणार आहेत आणि गोरेगाव येथे असलेल्या नेस्को सेंटरमध्ये सभा घेणार आहेत. तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे चौदा जुलै रोजी पुण्यात येणार आहेत. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत Maharashtra त भाजप सत्तेवर येण्यासाठी मोदी एक प्रकारे रणशिंग फुंकणार असून विविध विकासकामांचा धडाका लावणार हे नक्की. Maharashtra विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन पुढील आठवड्यात बारा जुलै रोजी संपणार. मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री मोदींच्या मुंबई दौऱ्याच्या तयारीला लागले. नंदुरबारचे माध्यमिक शिक्षणाधिकारी आणि माजी शिक्षण उपसंचालक राहिलेले प्रवीण वसंत अहिरे आणि त्यांच्या पत्नी यांच्याकडे आढळली ज्ञात उत्पन्नापेक्षा पंचवीस टक्के अधिक मालमत्ता. पुण्यातील बंडगार्डन पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचा उद्या Solapur दौरा. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर घेणार आढावा बैठक. दहा वर्षांपासूनच्या मागणीला अखेर आले यश. Solapur एमआयडीसीचे प्रादेशिक कार्यालय झाले मंजूर. Solapur इंडस्ट्रियल असोसिएशनचे अध्यक्ष राम रेड्डी यांनी दिली माहिती. Solapur जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर झाल्या खरीपाच्या पेरण्या. तब्बल शहाण्णव हजार हेक्टरवर सोयाबीनची पेरणी.
Swaraj Constructions and Developers, ready possession two B H K flat उपलब्ध. उपलब्ध सुविधा: दर्जेदार बांधकाम, प्रशस्त पार्किंग, बॅकअपसह दोन लिफ्ट्स, उत्तम कनेक्टिव्हिटी. नामवंत बँकेकडून गृहकर्ज उपलब्ध. स्पर्श हॉस्पिटल समोर, वसंत विहार, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणसाठ अठ्याहत्तर चौऱ्याहत्तर.
Solapur शहर मध्य मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी माकपचे आडम मास्तर यांची जोरदार तयारी. वोट भी दो अन नोट भी दो चा नारा. बैठकीत जमा झाले एकोणचाळीस हजार रुपये. सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टच्या वतीने उद्या Solapur आतील हॉटेल प्रथममध्ये होणार उद्योग व्यापारी संवाद मेळावा.
चांदीने मढवलेल्या नवीन मेघडंबरी विठुरायाचा गाभारा अधिकच उजळला. नीट परीक्षा घोटाळा प्रकरणी सीबीआयच्या अटकेत असलेले Solapur झेडपीचे शिक्षक संजय जाधव आणि जलील पठाण यांच्याकडून सखोल चौकशी केल्यामुळे आणखी बडे मासे गळाला लागणार. सीबीआयचे चार अधिकारी लातूरमध्ये दाखल. Solapur शहरातील बुधवार पेठेत महापालिका दहा कोटी रुपये खर्च करून बांधणार नवा ई बस डेपो, टेंडर झाले प्रसिद्ध. Solapur शहर पोलीस आयुक्तालयाच्या वतीने पोलीस शिपाई पदासाठी रविवारी सकाळी दहा ते साडे अकरा पर्यंत घेतली जाणार लेखी परीक्षा. आसाममध्ये काझीरंगा अभयारण्याला पुराचा फटका, सतरा प्राण्यांचा मृत्यू. वन विभागाच्या दोनशे तेहतीस छावण्यांपैकी एकशे एक्केचाळीस छावण्या पाण्याखाली. नीट परीक्षा रद्द करू नका, गुजरातमधील विद्यार्थ्यांची न्यायालयात धाव. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या नेतृत्वाखालील खंडपीठ सोमवारी घेणार सुनावणी. अकलूजच्या विजय चौकात उद्या सायंकाळी होणार इंदोरीकर महाराज यांचा कीर्तन महोत्सव.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.
Solapur च्या सिव्हिल हॉस्पिटलमधील विविध साहित्य खरेदी करण्यासाठी शासनाकडून मिळणार सहा कोटी चौऱ्याऐंशी लाखांचे अनुदान, अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांची माहिती. सुरत चेन्नई महामार्गामध्ये बाधित होणाऱ्या शेतकऱ्यांची Solapur आतील हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या सभागृहात रविवारी होणार भूमिपुत्र परिषद. प्रार्थना स्थळासाठी जागा द्या नाहीतर पाच लाख द्या अशी मागणी करणाऱ्या महादेव राम कोळेकर यांच्यासह दहा जणांवर विजापूर नाका पोलीस ठाण्यात खंडणीचा गुन्हा दाखल. मोहरम निमित्त Solapur पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी घेतली शांतता कमिटी सदस्यांची बैठक. विनापरवाना डिजिटल बोर्ड्स, फ्लेक्स लावल्यास गुन्हे दाखल करण्याचा दिला इशारा. ऋषी सुनक यांच्या हुजूर पक्षाचा पराभव, ब्रिटनमध्ये सत्तांतर, लेबर पार्टी चौदा वर्षांनंतर सत्तेत येणार.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर एकशे आठ, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. N A bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती सातबारा उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व ॲम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस छप्पन्न शून्य एक तेवीस आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न चौऱ्याऐंशी अकरा. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers, प्रत्येक प्लॉट खरेदीदारास दोन हजार चौरस फुटापर्यंत पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि दोन हजार चौरस फुटावरील खरेदीदारास पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
जयकुमार गोरेंविरोधातील याचिकेवर आज हायकोर्टात सुनावणी. कोरोना काळातील गैरव्यवहाराचा आरोप. ज्येष्ठ पत्रकार कुमार केतकर म्हणाले, नरेंद्र मोदी पंतप्रधानपदाचा राजीनामा देऊन राष्ट्रपती होतील, त्यांना हिंदू राष्ट्रामध्ये काही इंटरेस्ट नाही. Maharashtra तील मतदारच सत्तांतर करतील, प्रकाश आंबेडकरांनी आमच्या सोबत यावं, खासदार वर्षा गायकवाडांचे आवाहन. शिंदे सरकारकडून रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव, शिवम दुबे आणि यशस्वी जयस्वाल या मुंबईच्या चार खेळाडूंना प्रत्येकी एक कोटी रुपये देऊन गौरवण्यात येणार. ज्या मैदानावर छपरी छपरीच्या घोषणा, त्याच वानखेडे मैदानावर हार्दिक पांड्याचा जयघोष, video viral.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.